अहो, आम्हाला जायला आणि यायला रस्ता नाही ना हो. हा, आमचे हे गुडघे फुटायला लागले ना, पडत होतो आम्ही खड्ड्यात अटकळून.
जुना चेहरा तर काय, ते जुना चेहरा फक्त रामराम आहे, बाकी काही नाही. मौतीला आहेत, डाव्याला आहेत, एवढं सोडून बाकी काही नाही. पक्षाने जर त्यांना परत तिकीट दिलं तर पक्षाने ते बघून घेते, आम्ही आमचं बघू.
आता पाहिजे पिंटू शेठ सारखा पाहिजे, कसला पाहिजे त्याला दणकेच निवडून देऊन गुलालच उधळून त्याला जाणार आहेत. पिंटू शेठला तिकीट द्या म्हणून वंजारी समाजाचं गाव आहे, आम्ही मतदान त्यालाच करणार आहे, दुसऱ्याला मतदान करणार नाहीत. आणि ताईने जरी दुसऱ्याला तिकीट दिलं तर ताईलाही मतदान करीत नाहीत. काय करायचं करून घ्या म्हणून. आम्ही
पक्षाने तिकीट पिंटू शेटला द्यायला पाहिजे. आमच्या गावात पिंटू शेट जास्तच चालत.
खेरकड दोन आहेत त्याच्यात. पिंटू शेठ खेरकड नवीन उमेदवार आहे, त्यांना 100% संधी द्यावा. आणि जरी दुही बी राष्ट्रवादीन BJPने नाही दिली तर अपक्ष म्हणून 100% गुलाल उधळेल, 100% उधळते, याच्यात गॅरंटी आहे.
पिंटू शेट गुलाल उधळते, निवडून येतील असं वाटतं.
बदल 100%.
होईल वाटतंय का पण?
हा, का नाही व्हायचं?
पिंटू शेटला मतदान होईल?
जनता आहे ही.
हा,
अहो, आम्ही एक बोललो म्हणजे 10 पोरं ऐकणारेच आहेत ना.
बरोबर, मतदार राजा आहे, बरोबर.
हा.
नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज मी शिरूर तालुक्यातील घाटशीळ पारगाव गटातील तरडगव्हाण या गावामध्ये आहे. आत्ता सध्या जर आपण बघितलं तर बीडमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि नेमका जिल्हा परिषद निवडणूक तोंडावर असताना शेतकऱ्याच्या काय भावना आहेत, मतदार राजाचं काय भावना आहेत हे आपल्याला जाणून घ्यायच्यात. आज आपण तरडगव्हाण या गावामध्ये आलेलो आहेत. तरडगव्हाण गाव आपण आजपर्यंत जर बघितलं तर एकदम एकीचं गाव आहे. इथलचे शेतकरी असतील, व्यापारी असतील, या सगळ्यांमध्ये कायमस्वरूपी एकी असती. आणि अशा परिस्थितीमध्ये नेमका गावकऱ्यांच्या भावना काय आहेत, शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या आणि मतदार बंधूंच्या नेमका भावना काय आहेत, जिल्हा परिषद निवडणुका तोंडावर आहेत. आपल्यासोबत सगळे गावातले शेतकरी आहेत, सगळ्यांसोबत आपण चर्चा करणार आहेत. हो, नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये.
नमस्कार.
आज मला सांगा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, एक शेतकरी म्हणून, गावकरी म्हणून नेमका काय भूमिका असणार आहेत या निवडणुकीला सामोरे जाताना?
आमचं म्हणणं असं आहे की नवीन माणसाला संधी दिली तर आम्ही त्याच्या मागं राहू आणि जास्त करून पिंटू भाऊ महादेव खेडकर यांना आमच्या गावाकडून 100% सपोर्ट राहील.
का बरं असं, म्हणजे नवीन चेहरा कशामुळं
नवीन चेहरा आणि तो कामाचा माणूस, सर्वसामान्याला सर्वसामान्य माणसाला जवळ करून घेणारा, सगळ्यासाठी कामं करणारा.
जवळ आहे?
आतापर्यंत आम्ही त्यांचे आमचे रिलेशन आहेत म्हणून आम्ही सगळं त्यांचं आत्तापर्यंत माहीत आहे, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या मागं त्यांना सपोर्ट 100% करू.
बरं, काय कुठले प्रश्न आहेत जिल्हा परिषद लेवलचे, पंचायत समिती लेवलचे, गावाचे काय प्रश्न असणार?
पूर्ण गावाचं गावाचे प्रश्न तसं काम चालूच आहे, इकडून तिकडून काम सगळे चालूच आहे, पण म्हणजे आता ह्या 2-3 वर्षात तर इकडून आमच्या गावात कामं चाललेत, पण आम्हाला नवीन उमेदवाराला संधी द्यायची, नवीन उमेदवार निवडून आणायचा.
बरं, नवीनला संधी आपण बघू शकताय. या गावाच्या गावकऱ्यांचं म्हणणं आहे नवीनला संधी. इकडे खाली मागं काका बसलेले आहेत. बरं, इकडे बोलूयात. तर काय तरुणांच्या काय भावना आहेत? प्रत्येक मतदानाच्या टायमाला तरुण मतदार हे खूप इफेक्टिव्ह मतदान असतं. काय वाटतं, काय भावना आहेत यावेळेस?
तरुणाच्या एकच भावना आहेत आमच्या गावाच्या की तरुणाला काय वाटतं, भाऊ आणि ताई जो उमेदवार ठरवतील त्याच्या मागे आम्ही राहू, सक्षमपणे राहू.
बरोबर, म्हणजे पक्षाचा उमेदवार जो असेल तो.
पक्षाचा. हा, ताईने आणि भाऊने शिफारस केलेला.
पण आता आज जर बघितलं तर पंकजाताई असतील, धनुभाऊ असतील, हे वेगवेगळ्या पक्षामध्ये आहेत आणि युती टिकल का नाही या स्थानिक स्वराज्य संस्थेला म्हणजे सांगता येत नाही. मग जर दोन्ही पक्षाचे वेगवेगळे उमेदवार आले तर काय स्थिती असेल?
युती वेगवेगळे उमेदवार असेल तर ते उमेदवार पाहून मतदान करते ना. नवीन चेहरा, कोणता उमेदवार लायक आहे.
सध्या काय चर्चा आहे, नेमका कसा उमेदवार असला पाहिजे आणि कोण असला पाहिजे वाटतं?
शक्यतो आमच्या पारगाव मातोरी गणामध्ये खेरकड पिंटू भाऊचाच चर्चा आहे. पहिल्या मेंबरला पण सहकार्य केलं, पण आता लोकांची इच्छा आहे की नवीन मेंबर पाहिजे म्हणून.
नवीन पाहिजे का बरं?
हा.
असं बदल कशामुळे पाहिजे?
आता लोकांच्या भावना आहेत त्या, आपण का त्यांच्या मनात शिरू शकतो का, का पाहिजे म्हणजे?
अच्छा, लोकांच्या भावनात नवीन पाहिजे.
हा हा.
बरं, काय सांगाल काका, काय अनुभव आहे इथून मागचा आणि आता निवडणुकीला सामोरं जात आहे?
आत्तापर्यंत नमस्कार, मी भागवत निवृत्ती आघाव.
हा
आत्तापर्यंत आमच्या गावामध्ये की आम्हाला जेव्हापासून कळतंय तेव्हापासून भारतीय जनता पार्टी ही सोडून आम्ही कोणालाही मतदान केलेलं नाही.
हा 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 बर.
भले मुंडे साहेबांनी कोणी कोणताही उमेदवार उभा केला तरी आम्ही त्यांनाच मतदान केलं.
हम्म हम्म
परंतु आता काय झालं की 1972ला शिंगरवाडी फाटा ते चकलांबा हा रस्ता झालेला आहे.
हम्म हम्म बर.
आजही तुम्ही त्याच रस्त्याने आला असताना सगळ्या गावात ग्राम सडक योजना आज आली, सगळ्या गावचे रस्ते झाले, परंतु आमच्या गावाला आजपर्यंतही कुठलंही डिलेवरी पेशंट असेल, अर्जंट एखाद्याला अटॅक आला असेल तर आजपर्यंत आमच्या गावाला रस्ता नाही. तुम्ही आता जो आलात त्याच रस्त्याने आलात आणि तुम्ही ते आता मागणी तर आम्ही भरपूर वेळेस केलेली आहे आणि आम्ही पंकजाताईपर्यंत धनुभाऊपर्यंत आम्ही जाऊ शकत नाही.
मग स्थानिक नेत्यांकडे मागणी वगैरे केलेली का? बर,
तर आम्ही शेतकरी माणसं आहेत, आम्हाला काय इतक्या मोठ्या नेत्यांची कोणाची ओळख नाही, फक्त आम्ही त्यांच्या मागं आहेत बुवा, पण आपल्याला तिथपर्यंत कोणी जाऊ देत नाही.
बरोबर. हम्म हम्म अच्छा, बरं, आता जिल्हा परिषदचा चेहरा कसा असायला पाहिजे?
जिल्हा परिषदला आमची अशी अपेक्षा आहे की नवीन चेहरा आणि फ्रेश उमेदवार पाहिजे, जेणेकरून ज्याने सगळं गोरगरिबाचे कामं केले पाहिजेत, ही एवढी आमची अपेक्षा आहे भाऊ.
बर, जुना चेहरा नको आता बदलायचा
जुना चेहरा तर काय आहे, ते जुना चेहरा फक्त रामराम आहे, बाकी काही नाही.
फक्त रामराव.
फक्त रामराम आहे, बाकी दुसरं काही नाही. मौतीला आहेत, दाव्याला आहेत, एवढं सोडून बाकी काही नाही. पक्षाने जर त्यांना परत तिकीट दिलं तर पक्षाने ते बघून घेते, आम्ही आमचं बघू.
काय भावना असणार आहेत, काय वाटतं तुम्हाला?
शेतकरी
शेतकरी काय भावना, शेतकऱ्यांच्या काय भावना आहेत?
तेच
काय आता जिल्हा परिषद निवडणुकीत काय यावेळेस बदल का आहे तसंच ठेवायचं, बदल करायचा आहे?
बदल बदल. हा.
काय सांगाल का?
माझं तर मत आहे गावकऱ्यांनी सरळ सरळ मतदानावर बहिष्कार टाकावा, डायरेक्ट बहिष्कार टाकावा.
हा, डायरेक्ट बहिष्कार का बरं?
कारण रोडच नाही आमच्या गावात यायला.
हा हा
कुठेही जा, खड्डा बुज खड्डा हुकवा, 5 लाख रुपये बक्षीस आपल्याकडून घ्या.
हा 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 खड्डा उकला.
काय तरडगव्हाण ते सिंगरवाडी खड्डा हुकवा, 5 लाख रुपये बक्षीस आपल्याकडून घ्या. रस्ताच नाही तर मतदान कशाला करता, कोणा करता?
एवढं मतदान आहे तुमच्या गावचं, आतापर्यंत नेत्यांनी लक्ष नाही दिलं, लक्षच दिलं नाही.
कोणीच लक्ष नाही दिलं आतापर्यंत. हां.
मग आता जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये काय बदल करायचा?
बघ, मी सांगतो, बहिष्कार टाकायचा नाही. लोकांनी टाकलं तर मी तर मतदानच नाही करणार.
मतदानच करायचं नाही.
हो.
बरं, इकडे काय सांगाल, नेमकं काय भावना आहेत?
आम्हाला ताई आणि भाऊ जे सांगते ते उमेदवाराला आम्ही मतदान करू.
बरं, ताईंनी जर आहे त्याच उमेदवार दिला तर परत त्यांच्या
नाही, आहे त्या उमेदवारांना जर समजा आम्हाला 5 वर्ष त्यांनाच आम्ही जवळपास जोपर्यंत झाले तोपर्यंत त्यांनाच मतदान करतो. आमचा रस्ता नाही, बरोबर. आमची इकडे एक वस्ती, आम्हाला डीपी मागतो, आम्ही याला मागतो, त्यामुळे आम्हाला कोण डीपी द्यायना. बरे काम नाही का पुढाऱ्याचं, लाईट देणं, पाणी देणं, हे काय व्यवस्था नाही. मग आता पाहू नवीन जे येते आणि जरी ताईने दिलं ज्यांना तिकीट पहिले जे आहे त्यांनाच, तर मग आम्ही विचार करू, जो नवीन फ्रेश प्यारा व्यक्ती असेल अशा व्यक्तीला आम्ही मतदान करू. विधानसभेला आम्ही ताईने सांगितलं त्यांना मतदान केलं, ते आम्हाला म्हणले मतदानच नाही केलं, ज्यांना केलं ते नाही केलं म्हणले. मग पाहू आता नवीन फ्रेश ताईने सांगितलं ह्याला करा, जर जुना दिला तर त्याला नाही करणार.
ताई एवढं स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सांगतील लोकांना येऊन यांना मतदान करा.
मग या सांगणारच ताई, ताईच्या सभा होणार ना. आता जिथं गट आहे तिथं ताईच्या सभा होईल. मुंडे साहेब सभा व्हायच्या म्हणले ताईची का होणार नाही? मुंडे साहेबाच्या तीन तरुण किती वेळेस सभा झाल्या जिल्हा परिषदला, ताईची होणारच ना.
ताईंची सभा
मग ताईची होईल, भाऊची होईल. मग त्यांची युती झाली तर ते जे देते त्याला करू, युती नाही झाली तर मग पाहू. मग जर ताईने हेच हाय दिले तर मग धनुभाऊच्या माणसाला करू.
शेतकऱ्यांचे प्रश्न काय आमचे जे रस्त्याचे, गावातील विकास, गावातील घरकुलाचा विकास, गावातील रस्त्याचा विकास, तर प्रत्येक सर्वसामान्याला विकास फायदा होईल असंच प्रत्येक नेत्यांनी करायला पाहिजे.
जिल्हा परिषद निवडणूक तोंडावर आली,
काय नवीन चेहरा दिला त्याचा बाकी इतर लोकांचा काही फायदा होऊ शकतो, कारण जुन्याला जर दिला तर ते जे त्यांचे जे जुने कार्यकर्ते आहेत त्यांचा त्यांचा फायदा होत चालतो, नवीन लोकांचा काही होत नाही. जर नवीन कार्यकर्ता जर आला तर आणखी 4 लोक दुसरे निवडले जाते.
काय असं बघितलं एखादा नवीन चेहरा, एखादा व्यक्ती जो काम करू शकतो असं?
आहेत तीन तरुणांचे पिंटू शेट, नवीन शेट. हा,
जुने का नको?
जुन्या मग आता आमची त्याची ओळख नसेल नवीन याची, नवीन नवीन जर घाट फरक होतो जरा 4 लोकांचा आणखी इतर लोकांचा
फरक होतोय. बरं, इकडे काय भावना आहे?
पिंटू शेट संपर्कातले आहेत, ते संपर्कातले आहेत जनतेच्या. जे लोक आम्हाला समजा खत बी बियाणाच्या अडचण आली, आम्ही पिंटू शेटकडे जातो, पिंटू शेट आम्हाला 4 दिवस 8 दिवस साईड देतात, बरोबर. मग जो माणूस सहकार्य करतो, शेतकऱ्याला मदत करते, जो सहकार्य करतो त्याला आम्ही त्यांचे पैसे देतो, पण आम्हाला सवलत भेटते ना थोडीफार, मग आम्ही त्यांना सहकार्य करणार ना. हां, आमच्या अपेक्षा आहे की त्या माणसाला द्यावा तिकीट जिल्हा परिषद ताईनी भाऊनी दोघांनी मिळून. हां हां.
बरं, काय भावना आहेत नेमका?
काय नाही, नवीन कॅन्डिडेट द्यावा ह्यावेळेस.
नवीन कॅन्डिडेट म्हणजे पक्षानेच तो निर्णय घ्यायला
हो, हो हो, पंकजा ताई धनुभाऊ जो निर्णय घेतील, पण नवीन चेहरा पाहिजे, फ्रेश आणि पिंटू भाऊला जास्त पसंती आमची.
चेहरा नवीन पाहिजे. अच्छा.
हो हो,
पिंटू शेट खेडकर यांना पसंती. इकडे काय सांगाल तुमचं काय मत आहे?
आमचं तर डायरेक्ट म्हणणं आहे, नवीन चेहरा दिला का त्याला मतदान करायचं, कारण पहिला जो आमचा माणूस आहे जिल्हा परिषद सदस्य आहे, या तरडगव्हाणमध्ये मराठा समाजाचा एकही माणूस नाही, परंतु आमच्या वंजाऱ्यात जरी हेवा देवा झाला तरी माझ्या विरोधात एक माणूस त्यांच्याकडे गेला तर त्यांनी सांगितलं, माझं आडनाव डोंगरे, तर डोंगरे आडनाव हे मराठा समाजात बी आणि वंजाऱ्यात बी.
हा हा
तर मग त्यावेळेस त्या माणसाने सांगितलं, हे मराठा कॅन्डिडेट आहे ना, आपल्या वंजाऱ्याच्या लोकांना तकलीफ देतोय. त्यांनी लगेच फोन उचलला की माझ्या विरोधात लगेच कलेक्टरकडे फोन आणि लगेच निवेदन अमकं तमकं.
कुणी केलं?
मग ते आता जिल्हा परिषद सदस्य म्हणलं तुमच्या ध्यानात येत नाही का?
जुने जिल्हा परिषद सदस्य.
मग असं केलं.
म्हणजे जुने जुने जिल्हा परिषद सदस्य त्यांनी.
हा, मग त्यानंतर आम्ही भेटायला गेलो, म्हणलं तरडगव्हाणमध्ये किती घरं आहेत म्हणलं मराठ्याचे आम्हाला सांगा. मग ते म्हणले नाही का तुमच्या गावात? तर म्हणले नाही. म्हणलं मी बी वंजारीच आहे. मग म्हणले नाही, आपण ते बरोबर करू. आणि मग ते जिथल्या तिथं ठेवलं. अशी भावना आहे. सांगायचं फक्त मला जेवढं कळलंय, माझ्या वैयक्तिक अनुभव मला जेवढा आलाय तेवढा मी सांगतो. आणि दुसरी गोष्ट आहे, गावात रस्ता नाही, ह्या नदीतून आला तिथं पाहिलं की नदीत कसं आहे, पुढं रोडला रस्त्याला नाही. पुन्हा गावात बी असं आहे की दोन गटाचे लोक आहेत, काही सुरेश धस गटाचे आहेत, काही ताईचे आहेत, काही असे तसे. मग एकाच पक्षात पण 2-3 गट आहेत. मग उद्या यात्रा आली तर काही लोक समजा ते त्या गटाचे जे घर आहेत त्यांच्याच दारापुढं लाईट लावायचे, हॅमॅक्स लावायचे, आमच्यासारख्याच्या दारात नाही लावायचे.
मग आता कसा पाहिजे नेता तुम्हाला जिल्हा परिषदला?
आता पाहिजे पिंटू शेट सारखा पाहिजे, कसला पाहिजे त्याला दणकेच निवडून देऊन गुलालच उधळून.
पिंटू शेटच पाहिजे. निवडून येतील असं वाटतंय?
हो, 100 5000%.
पंकजाताई आणि धनभाऊ जे ठरतील आणि भाजपचाच असावा आणि त्याच्यापैकी पिंटू शेटला 100% आमची पसंती राहील.
हा हा मग ताईंकडे काय मागणी करणार तुम्ही पिंटू शेटलाच उमेदवारी द्या म्हणून?
हो हो, अवश्य ताईला पूर्ण पाठपुरावा करू आणि ताईला आणि धनुभाऊला दोघाला मिळून त्यांना सांगू की हीच चेहरा आम्हाला चांगला आहे.
आम्ही ताईला भेटायला जाणार आहेत, पिंटू शेटला तिकीट द्या म्हणून. वंजारी समाजाचं गाव आहे, आम्ही मतदान त्यालाच करणार आहे, दुसऱ्याला मतदान करणार नाहीत. आणि ताईने जरी दुसऱ्याला तिकीट दिलं तर ताईलाही मतदान करीत नाहीत. काय करायचं करून घ्या म्हणून, आम्ही दुसरा कॅन्डिडेट बघू.
अच्छा, ह्या व्याज नाहीत खरं तर बघितलं तर.
हा,
हां, नवीन चेहरा पाहिजे आम्हाला, म्हणजे पिंटू शेटला 100% पसंती राहील आमची. हां,
अच्छा, तुम्हाला काय वाटतं इकडं?
पिंटू शेट, पिंटू शेटला तिकीट द्यायला पाहिजे.
पिंटू शेट खेडकर.
हां,
अच्छा, पक्षाने तिकीट.
हां, ताईनीच तिकीट, पक्षाने तिकीट त्या पिंटू शेटला द्यायला पाहिजे.
पक्षाने द्यायला पाहिजे,
आमच्या गावात पिंटू शेट जास्तच चालेल.
अच्छा, पिंटू शेटलाच पसंती आहे.
हो, पिंटू शेटला पसंती आहे.
जर वेळ प्रसंगी जर त्यांना तिकीट नाही भेटलं आणि जर ते अपक्ष म्हणून उभं राहिले तर मग
तरी पण आम्ही त्यांना मदत करणार.
हां, तरी तरी पण आम्ही मतदान करणार त्याला.
पिंटू शेटला 100% मतदान करणार.
पिंटू शेटला.
हां,
इकडे बाबा काय सांगाल, काय अनुभव आहेत आतापर्यंत?
आम्हाला नवीन चेहरा फक्त पिंटू शेट पाहिजे, नवीन चेहरा.
का बरं जुने का नको आहेत?
जुनी आमच्याकडे फिरकलेच नाहीत आजपर्यंत, आलेच नाहीत ना.
फिरकलेच नाही. हा हा
मतदान झालं, मतदान घेतल्याच्या पुढे इकडे आलेच नाहीत आम्हाला तोंड दाखायला.
अरे सगळे.
नातेसंबंध ते वंजारीचे आहेत, आम्ही वंजारीचे आहेत, पण ते आलेच नाहीत ना आजपर्यंत.
जातीवर काय नसतं,
जातीवर काय, पण ते आलेच नाहीत आजपर्यंत.
जातीवर काय नाही ते. फक्त पिंटू शेट कसं आहे, नवीन चार आहे, होतकरू आहे, तिचे काम चांगले आहेत. इथून मागचे बी कुठं कुणी जर भेटायला गेलं, काही जर कामाला लागलं तर ते बघतोय बा. समजा असा माणूस पाहिजे गावाला मदतीचा.
म्हणजे एक मदतीची भावना असते.
हा, आमचा रस्ता व्हायला पाहिजे.
मदतीची भावना.
काय बघा ते,
आणि तो माणूस चांगला आहे, पिंटू शेट्टी माणूस चांगला आहे.
मग काय आता जाणार आहेत ताईंकडे तुम्ही?
हां, ताईकडे जाणार आम्ही, ताईकडे
मागणी करायला जाणार आहेत ताईकडे
आम्ही ताईकडे भेटायला,
जाणार आम्ही, ताईकडे
जाणार आहेत.
हो ताईला भेटायला जाणार आम्ही.
मागणी करणार.
पिंटू शेटला तिकीट द्या म्हणून आम्ही म्हणून पिंटू शेटला तिकीट द्या म्हणून.
इकडं अजून काय सांगाल, काय सांगाल?
माझं नाव सुभाष बारकेचे उर्फ गुरुदेव.
हा,
गेल्या 30 वर्षापासून मतदान करतोय मी.
हा हा
जोपर्यंत ज्या मतदान करीन तीच कॅन्डिडेट निवडून आलाय, पण आजपर्यंत असा कॅन्डिडेट निवडलाच नाही ती तरवणी सर्कलमध्ये.
हा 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 हा
पण पहिला माणूस आहे खेरकड.
हा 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 हा
खेरकड दोन आहेत त्याच्यात. पिंटू शेठ खेरकड नवीन उमेदवार आहे, त्यांना 100% संधी द्यावा. आणि जरी दुही बी राष्ट्रवादीन BJPने नाही दिली तर अपक्ष म्हणून 100% गुलाल उधळेन, 100% उधळते.
हा पिंटू शेट गुलाल उधळतील, निवडून येतील असं वाटतं.
याच्यात गॅरंटी आहे, गॅरंटी आहे आपली.
बर बर, इकडं काय सांगाल, काय सांगाल, तुम्हाला काय वाटतं, कसा पाहिजे उमेदवार?
आम्हाला नवीन उमेदवार पाहिजे असं वाटतं.
नवीनच उमेदवार पाहिजे.
नवीन उमेदवार पाहिजे, पिंटू सारखा कार्यकर्ता पाहिजे.
हा हा हा
अहो आम्हाला जायला आणि यायला रस्ता नाही ना हो.
हा
हा, आमचे हे गुडघे फुटायला लागले ना, पडत होतो आम्ही खड्ड्यात अटकळून. जुने जुने बघायलाच आले नाहीत आमच्यापर्यंत. काय सांगावं आम्ही त्याला, त्याच्या हात आम्ही पाय पडलो असतो त्याच्या, की बाबा आम्हाला रस्ता काही पाय पडला असतो, पण ते येतच नाहीत आमच्यापर्यंत. आम्ही काय करणार, आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाही.
म्हणजे आता बदल करायचा आहे.
बदल करायचा आम्हाला 100%.
तर मंडळी बघू शकता, हे कुठल्या पक्षाचे म्हणून किंवा कुठल्या पक्षाचे कार्यकर्ते म्हणून नाही, तर हे खरं शेतकरी आहेत आणि या शेतकऱ्याच्या वेदना आपण समजून घेतल्या पाहिजेत. भले
मी कुठल्याच पक्षाचा कार्यकर्ता नाही, कोण्या गाव एखाद्या याच्याकडे गेलो नाही, कुणी कोण 10 रुपये खाल्ले नाही, कुणाचे आणले नाही, मला त्याची गरजही बी नाही. मी माझा शेतकरी आहे, माझं शेतात पिकन ती माझं मी पिकवतो आणि जगतोय. बाकी आम्हाला वेदना एवढ्याच आता की रस्ता नीट असावा.
तर शेतकऱ्यांच्या ह्या भावना सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा, कारण शेतकरी जगला तर देश वाचू शकतो. काय सांगाल, काय भावना आहेत नेमका?
काय मला घरकुलच नाही राहायला आता सध्या. बघा मग घरकुल इतकं हे आल्यात, त्याच्यात काय आल्यात, हा शेवरे आल्यात.
पुढे ना. हां हां हां
आणि फोटो काढून न्या मग आधी.
घरामध्ये, घरात शेवरे उगल्यात.
हा हा नसलं चला दाखवू, कवाड उघडून दाखवतो. आणि सारं पडलं घर. आज 10 वर्ष झाले मला हे घरकुल द्यायना, 10 वर्ष झाले.
हां, मला सांगा, आता निवडणूक आली तोंडावर जिल्हा परिषदची, मग काय कोणाला द्यायचं निवडून?
हा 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 पंकज जायला.
पंकजाताईला.
हा हा कोणाची निवडणूक असू आम्ही पंकजा मतदान करणार.
पंकजाताई देतील ते उमेदवार, संस्था आहे, पंकजाताई म्हणतील त्यांना.
हा.
बर, इकडे सांगाल काका, काय भावना आहेत?
आमचं असं म्हणणं आहे, पिंटू भाऊलाच नवीन संधी द्यावा आणि पंकजताई आणि धनुभाऊ जे सांगते त्याच्यातच आम्ही राज्य आहेत.
हा हा पण तुम्हाला वाटतंय पिंटू शेटला तिकीट मिळेल किंवा त्यांना संधी भेटेल असं वाटतं?
हा भेटन ना 100%.
आणि जर नाही भेटली किंवा अपक्ष उभं राहायची वेळ आली
महापक्ष म्हणलं तरी आम्ही लढू त्यांच्या संग.
अपक्षासाठी
हा काही करू त्यांच्यासाठी, आम्ही जाऊन त्यांच्यासाठी मागणी करू डायरेक्ट.
त्यांच्यासाठी जाणार तुम्ही, देतील वाटतं तुम्हाला?
मग 100%.
आणि जर नाही दिलं तर मग काय करा?
नाही दिलं तर अपक्ष.
अपक्ष
हा एवढं गाव आहे ना पूर्ण, आणि मग सगळं एक शिक्का ताईन धनुभाऊकडे जाऊ आम्ही डायरेक्ट आणि त्यांना सांगू यांना द्या भाऊ उमेदवारी 100%.
गावाचा सपोर्ट राहील त्यांना अपक्ष. बर, तर मंडळी, हां हां की बर, इकडं अजून बाकीचे मंडळी आहेत, गावकरी सगळे बसलेले आहेत, त्यांना पण आपण विचारूयात. मामा राम राम, जय हिंद.
जय हिंद.
काय चाललंय?
काय नाही,
काय आता निवडणूक जवळ आली जिल्हा परिषदची.
हो.
मग आता कसं करायचंय?
जी पंकजा कळा जाईल त्यालाच मतदान आमचं.
हा हा म्हणजे भाजपकडे जो जाईल?
भाजपकडे. हा, हो.
भाजपचा उमेदवार. बर, बघू शकताय सगळे भाजपचा उमेदवार किंवा पिंटू शेट खेडकर यांचं नाव घ्या. तुम्हाला काय वाटतं भाऊ?
आम्ही पिंटू शेटच निवडून देणार आम्ही.
पिंटू शेटला निवडून
हा, जिल्हा परिषदला आम्ही पंकजा आणि धनुभाऊ ते जे सीट देते का ते.
हा हा जर जुनेच उमेदवार दिले त्यांनी तर?
जुने ना, आम्ही जुने नाही, नवेच.
मतदानच येत नाही.
पिंटू शेट.
पिंटू शेट.
हा.
बर, इकडे काय सांगाल, तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला हेच म्हणले तेच वाटतं आम्हाला. पिंटू शेट आमचे दळणीतले येत, ते आमचे काम करते ना उद्या.
का बरं जुने नाहीत का डळणीतले?
जुने कुणाचे आहेत म्हणून विचारितच नाही तो तरडगव्हाणला कुठे शिके तरडगव्हाण.
जुने नुसते माणसं माणसं मेले का मग मौतीला येते ते, फक्त मरायची वाट बघत आमचं गाव मरायची वाट बघत येते, मौतीच्या चांगल्या कामाला येते मौतीला.
ठीक आहे ना, सुखदुःखाच्या कामात येते. मौतीला येते.
हा हा, त्याला वाटतं रोज एक मरावा म्हणजे मौतीला यायला.
कोणताच उमेदवार आम्हाला एकदा मतदान आमचं नेलं का कधी आमच्या गावाला बघितलंच नाही आजपर्यंत.
पिंटू शेट कशामुळे आवडतात नेमकं?
पिंटू शेट आता आमचे नवीन उमेदवार आहेत, नवा पोरे आहे, तू धडा धडा काम करीन नवीन असल्यामुळं.
काम करतोय की नाही ते बघू ह्या वेळेस.
संधी द्यायची मग.
हो.
बर, इकडे काय सांगाल? पिंटू भाऊ. पिंटू भाऊ काय सांगताय?
पिंटू भाऊला संधी द्यायची.
काय गावकऱ्यांनी सगळ्यांनी ठरवलं का यावेळेस?
हो, जुन्याला 15 वर्ष संधी दिली, आता या नवीनला एक 5 वर्ष देऊन बघायची.
हा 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 नवीनला संधी इकडे काय म्हणताय?
हो, हो, नवीनला.
नवीन.
नवीनच.
आणि रस्ते आता हे काम केले पाहिजेत, खड्डे पडले, डांबरीला जायला यायला रस्ता नाही. जुन्याने लक्ष दिलं नाही आमच्या गावाला तरडगव्हाणला. हा, शेकटा ते सिंगरवाडी फाटा हे असे खड्डे पडलेत मरणाचे, रस्त्याला जायचे हाल आहेत लोकांचे, लक्षच दिलं नाही.
लक्षच नाही दिलं.
इलेक्शन आलं की इकडे येतात.
काय सांगाल मामा?
पिंटू शेट, बाकी काय? पिंटू शेट.
पिंटू शेट.
हा, पिंटू शेट.
बाकी काही नाही.
काही नाही, एका पोली दुसरी नाही. पिंटू शेट.
तुमचं काय मत?
पिंटू शेट.
पिंटू शेट, सगळे पिंटू शेट म्हणतात.
भाजप.
भाजप.
पिंटू शेट असले भाजपमध्ये त्यांना करून नाही तर त्यांना तिकीट दिलं तर अपक्ष उभा राहू, तरी पिंटू शेटलाच करायचं.
पिंटू शेट नसला पक्ष कोणचा तरी पिंटू शेट, अपक्ष असलं तरी पिंटू शेट, दुही पक्ष गेले तरी.
इकडं अजून आहेत, काय सांगाल, तुमचं काय मत आहे?
जीव दगड उभा जरी केला ताईने तरी आम्ही ताईचंच मतदान.
बर, काही सांगतील तसं. शेतीचे काम आवरले सगळे?
सगळ्यावर.
पाऊस झालाय चांगला आता?
हा, एकदम जोरदार.
मग आता काय इलेक्शनचा माहोल तयार झालाय?
जेवढे पुढारी आहेत तेवढे लबाड लुचाडीत, शेतकऱ्याला आश्वासनं देऊन शेतकऱ्याला फसितेत, शेतकऱ्याची आशा पूर्ण करू शकत नाहीत. मी स्वतः 2019 98 पासून गायरानाचे 4 बाऱ्या तहसीलदारकडे अर्ज दिलेत, पुन्हा अतिक्रमणाचे अर्ज दिले, त्यांनी झाट पाहिले नाही आम्हाकडे आणि आमचं काढलंय नाही. डोंगरात ह्या भामट्याला जर गुरं घेऊन जायचं ठरलं तर काय काय गुंडाळाने डोंगर विकलाय आणि त्याला म्हणते इथं नको गुरं चारू, चल हान इथून.
काय काय नाही, बिगर नावचे कास्त केले त्याचं ह्या सरकारने किंवा ह्या पुढाऱ्यांनी काय केलं नाही.
कोणाला द्यायचं निवडून मग?
आता निवडून काय अशा चोरायला कशाला? आता पिंटू शेटचं बघू काय आहे ती.
जिल्हा परिषद.
हा रामराव बी आम्हाकडे 15 वर्षापासून आहेत. तरडगव्हाणचं काय केलंय हे कोणी दाखा. जो ते म्हणलो तुम्ही भाषण बंद करा, एकही काम तुम्ही केलं नाही. सरकारने आम्हाला चालता येत नाही. आता केलाय त्याला म्हणलं डांबर टाकेव, तू कोण विचारणार म्हणला. एकही रस्ता चांगला नाही केला. तीन तरवणी ते तरडगव्हाण मधला रोड केलेला आहे, खडी सुद्धा नाही त्याच्यावर.
मग आता बदल करायचा म्हणताय?
बदल 100%.
होईल वाटतंय का पण?
हा, का नाही व्हायचं?
पिंटू शेटला मतदान होईल इथून?
जनता आहे ही.
हा,
अहो आम्ही एक बोललो म्हणजे 10 पोरं ऐकणारेच आहेत ना.
बरोबर, मतदार राजा आहे, बरोबर.
हा,
तर मंडळी बघू शकताय.
यांनीच ते दारूचे खोके आणि पैशाचे ढिगारे तुमच्या खिशात आले. हा चल मतदान आणायचे की बस तुम्ही 10 फुलले त्याचे हाणायचे, असे मतदान नाही होणार, अजिबात नाही, अजिबात नाही.
आता यावेळेस बळी नाही पडणार, ठरून नाही पक्क. पिंटू शेटला प्लस राहीन वाटतं गाव.
मी स्वतः तरी बोलतोय, चहाचा कप सुद्धा पिणार नाही. बीजेपीचा जो उमेदवार आहे त्यालाच मतदान करणार, पैशाने विकला जाणार नाही.
तर मंडळी बघू शकता. ठीक आहे, इकडं काय काय सांगाल एकंदरीत गावाचा विचार दिसायला लागला पिंटू शेट खेडकरची पसंती?
गावाचा विचार म्हणजे आम्ही पंकजाताई आणि धनुभाऊ यांच्याकडे एकदा तरडभाऊंच्या वतीने आम्ही जाऊ आणि त्यांना सांगू की आमचं पिंटू भाऊला आमचं आमचं संपूर्ण गाव पिंटू भाऊच्या पाठीमागं आहे, तुम्ही पिंटू भाऊला तिकीट द्या. आमच्या गावाच्या वतीने आम्ही पंकजाताई आणि धनुभाऊला मागणी करू.
अच्छा, बरं, काय म्हणताल?
हो, एक दिवस जाऊन.
आपल्याला नवीन जो असेल उमेदवार त्यांना आपल्याला काही मागण्या करायच्यात आमच्या गावाविषयी, तर आम्ही त्यांना सविस्तरपणे सांगू की हे आमच्या गावाच्या मागण्या आहेत, हे आमच्या पूर्ण झाल्या पाहिजेत असं. पण आमची नवीन उमेदवाराला हो हो पसंतीच 100% हो.
नवीन उमेदवार पाहिजे पसंती. तर मंडळी बघू शकताय, आज आपण तरडगव्हाण या गावामध्ये आलो होतो. घाटशीळ पारगाव गटामधील अतिशय महत्त्वाचं असलेलं गाव आहे. शेतकरी वर्ग आहे सगळा, कुठल्याही पक्षाचा जास्त इथं हे नाही आहे, परंतु जर विचार केला तर शेतकरी सगळे एकत्रित राहतात आणि सगळ्यांची एकी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. गेल्या 15-20 वर्षापासून कुठल्याही सुविधा, रस्त्याच्या सुविधा या ठिकाणी झालेल्या नाहीत, म्हणून शेतकरी नाराज असल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. यावेळेस येणाऱ्या या जिल्हा परिषदच्या निवडणुकामध्ये पिंटू शेट खेडकर यांना या गावामधून पसंती आपल्याला पाहायला मिळते आणि विशेष म्हणजे धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्याकडे हे लोक जाणार आहेत, कारण पिंटू शेट खेडकर यांनाच उमेदवारी द्या अशी मागणी देखील ते करणार आहेत. आणि जर त्यांची उमेदवारी जर डावलली पक्षाने तर ते जर अपक्ष उभा राहिले तर अपक्ष म्हणून त्यांना आम्ही मतदान करू अशी भावना या गावकऱ्यांची आहे. नेमकं तुम्हाला काय वाटतं, यावेळेस घाटशीळ पारगाव गटातून कोण निवडून येईल याबद्दल तुमचं काय मत आहे आणि उमेदवार कसा असला पाहिजे याबद्दल देखील तुमचं मत कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. परत भेटू अशा एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.